फोडा बरं, तुम्हीच फोडा. कसं आहे? काही दुसरं काही नाही.
हा, बघू थोडंसं काय
हम्म.
हा खंड आयटम होता त्या बाजूला.
हम्म.
मला वाटतं काही असं चमचे बिमचे काही असं विषय का?
नाही नाही, दुसरं काही नाही. हम्म. बरोबर आहे,
हां,
बरोबर आहे.
नाही तो नाही.
राम राम मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनल ज्याचं नाव आहे Atul Rajput ke videos. तर मित्रांनो, या प्रोडक्टची तुम्ही जर आधी अनबॉक्सिंग बघितली आहे तर मित्रांनो अनबॉक्सिंग अशासाठी केली मी की खूपच व्ह्युअर्स असे म्हणतात की ह्या हे जे प्रोडक्ट आहे याच्यामध्ये डिफेक्टिव्ह प्रोडक्ट प्रोडक्ट मिळतं आहे कोणाकोणाला. तर मित्रांनो, ही जी वायर आहे ट्यूब, ती ट्यूब कोणाकोणाच्या प्रोडक्ट म्हणजे कोणाकोणाला जे प्रोडक्ट मिळतं त्यामध्ये ही कट झालेली असते किंवा चिप्पट असते. तर माझ्या याच्यामध्ये काही डिफेक्टिव्ह नाही आहे. तर आणि हे टमी ट्रिमर हे दुसरं प्रोडक्ट आहे, एका याच्यामध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो, हे मी मागवलं आहे मीशोवरनं आणि मी कुठल्याही प्रकारचं प्रमोशन मी करत नाही आहे. मी जे मागवलं ते तुम्हाला फक्त दाखवतो आहे आणि त्याचे काय काय कसं कसं यूज करतो ते मी आता दोन चार दिवसानंतर कायम आपला व्यायामाचा vlog दररोज अपलोड करणार आहे. तर तुम्हाला जर आवडेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्ही सबस्क्राईब केला असाल तर रोज आपला vlog बघत जा. तर धन्यवाद मित्रांनो. आता बघा याचे कसे कसे व्यायाम करू शकता. तर मित्रांनो, हे जे रबरी ट्यूब आहे हँडलवाली, तिच्यावर कसे कसे व्यायाम होतात ते आता मी दाखवतो कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत. तर सर्वात आधी शर्ट उतरतो, काही गरज नाही मला, तसंच कर दिखावतो तुम्हाला. मला परत बॉडी बिल्डर बनणार आहे का? हां, तर हे बघा, सर्वात पहिले असा ह्याच्याने जे आहे ते तुमच्या हाताचे जे स्ट्रेच स्ट्रेच जे असतं ते व्यवस्थित असतं. बघा, अशा प्रकारे आपण स्ट्रेच जे स्ट्रेंथ असते ती वाढवू शकतो. इकडून लागतं हां. हे बाय the way मी एक सांगायला विसरलो, आमच्या जे घर आहे त्याच्या वरचा जो मजला आहे एक साईड ती आम्ही वाढवतो आहे काही दिवस. मग रेकॉर्डिंग नाही आहे का? रेकॉर्डिंग तर चालू आहे ना दादू. अरे असं काय होतं आहे दादा? मित्रांनो, हा एक, त्याच्यानंतर हा एक आहे, करायचा सर्व पहिले आपलं जे ट्राय आपलं कट्स आपलं असतात हाताचे, त्याच्यासाठी. ए निघू नको रे.
एक झालं. तर मित्रांनो, आता हे प्रोडक्ट मी तुम्हाला इंट्रोड्यूस करतो. हे आहे टमी ट्रिमर. या तुम्ही बघितलं असेल, खूपच लोक वापरतात हे. तर बघा याला कसं करायचं. आमच्या इथं काम चालू आहे, त्यामुळे व्यवस्थित करावं लागेल. हे एक असं केव्हा केव्हा असं पण असतं. तर मित्रांनो हे बघा, आताच आता दुखायला लागले. तुम्ही तर बघितलंच असेल हे. तर याचे खूपच फायदे आहे मित्रांनो. आपलं जे टमी फॅट असतं ते लवकरात लवकर कमी करायचं असेल तर हे वापरा, खूपच फायदेशीर आहे मित्रांनो.
बुरा किती रोज जाई का शिलाई? मी तशी गेली तरी आई नाही का विचारा व मायानी दमले माहिती बरे नाही नुकसान तर त्या राम करी बरू का पटकन नुकसान एक मारे पारी सकाळी सकाळी. अरे म्हणे अगोदा आता प्यारू म्हणे अगोदा अरे ही त्याच्या दा मका तुमच्या ही काम नाही करता. बरे ना ना म्हणते आज नाही काम काम तुमचं. नाही तुमच्या तुमचं नाही माझा. हे आता हे पहिले याच्या गेट आल्या ना हे पाच सहा घर ते तुमचं पहिल्यांदा तर कोणी कोणी मग पडला करायला बाबांना लगीन.
तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ते दोघं प्रोडक्ट जर आवडले असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांनाही हे प्रोडक्ट हवं असेल ते लव जास्तीत जास्त प्रमाणात असे प्रोडक्ट मागवून त्याचा फायदा घेऊ शकतात आणि आपलं जे टमी आहे, आपली बॉडी आहे ती गेन करू शकतात पुन्हा. ज्यांचं वजन किंवा शरीर जास्त असं फॅटी झालं आहे त्यांच्यासाठी फक्त. तर राम राम मित्रांनो, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर बाय.